हिरालाल शहा, राहणार तारापूर. आत्ता सध्या खरसोईला माझी शेती आहे आणि आमच्या भावाभावात मिळून 30 एकर जमीन आहे. तर ह्या ह्या प्लॉटमध्ये आकाश पवार यांनी त्याला करायला दिलेली आहे जमीन आणि त्यांनी या प्लॉटमध्ये बायोफिटचं ऊस किट वापरून शेती केलेली आहे.
ऊस किट.
आम्ही इतर वेळी मागच्या वर्षापर्यंत ट्रॅक्टरने खतं आणून टाकत होतो. यावेळेस आमचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि निम्म्यानेच आम्ही खत टाकतो आहे आणि बायोकिटचं वापर करतोय.
वापर केलेला तुम्ही फवारण्याने डोस केलेले आहेत.
हो.
ह्याचा परिणाम काय दिसला? किती महिन्याचा ऊस आहे शाहसाहेब?
हा साधारण 10, 10, 10.25 महिन्याचा ऊस आहे.
10 ते 10.25 महिने झालेले आहेत.
हां.
हा, किती कांड्यावर ऊस आहे जरा दाखवू शकता? ते ठेवा खाली बाटल्या. ते ऊस किती कांड्यावर जरा मोजून दाखवू शकताय का? जरा एक ऊस काढा, एक ऊस काढा बाहेर, का बाहेर काढा, बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर इकडं घ्या बाहेर. हां, मोजा पहिला खालच्या खालनं मोजून दाखवा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33 कांड्यावर ऊस आहे सध्या.
किती महिने झाले? 10.25 महिने झाले.
10.25 महिने झाले.
10.25 महिन्यात 32-33 कांड्यावर ऊस आहे. दरवर्षी जर बघितलं उत्पादन किती मिळायचं तुम्हाला?
आम्हाला साधारण 55 ते 60 टन मिळायचं.
टन मिळायचं. आता ह्या वर्षी किती टन मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
साधारण 95 ते 90 टन पर्यंत 100% मिळेल असं आमची गॅरंटी.
गॅरंटी आहे. म्हणजे ह्या वर्षी तुमचं उत्पादनात वाढ झालेली आहे.
वाढ झाली.
रासायनिक खर्चात
रासायनिक खर्चात कपात होऊन परत या बायो किट ह्याच्यामुळं बरोबर ऊस किट असल्यामुळं भरपूर फायदा झाला.
कपात. म्हणजे उत्पादनात वाढ होणार आहे आणि खर्चात बचत होणार आहे. तुम्ही समाधानी आहात का?
सध्या तरी समाधानी आहे. अजून ह्याला एखादे नाही म्हटलं तरी एक डोस किंवा फवारणी तर करावं लागणारच आहे एक
आता 32-33 कांडर ऊस आहे, कशाने फवारणी करणार तुम्ही?
आता ड्रोनने फवारणी करावं लागते, त्याशिवाय इलाज नाही.
ड्रोनने फवारणी करावी लागते. ऊस बघितल्यानंतर तुम्हाला समाधान वाटतं. इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तुमचा काय संदेश असेल?
बायोकिट त्यांनी रासायनिक खतं न वापरता बायोकिटचा हे वापरावा, वापर करावा.
वापर करावा. जाधव साहेब, तुम्ही ह्या प्लॉटला मार्गदर्शन केलंय.
हो.
हा प्लॉट बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
प्लॉट बघितल्यानंतर अतिशय समाधान आहे प्लॉट. सगळं व्यवस्थित आहे, पानाची रुंदी भरपूर आहे. ऊस आत्ता 32 कांड्यावर गेलाय. आमच्या अपेक्षा की अजून एक याला 20 कांड्या वाढवणार 100% आणि एकरी 100 टन 100% काढून देणार म्हणजे देणार.
दे ना, म्हणजे टार्गेट आपण 100 टन ठेवलंय.
100 टनाचं, हो.
बरं, म्हणजे तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहे, काही नाही.
धन्यवाद शाह साहेब.